नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण ऐकणार आहोत एका विद्वान आणि अनुभवी व्यक्तीचा प्रेरणादायी प्रवास, उत्तम संपतराव कदम यांचा. अहमदनगरच्या सावेडी भागात राहणारे उत्तमजी पेशाने एक चार्टर्ड अकाउंटंट. 1978 पासून आपल्या व्यवसायात कार्यरत असलेल्या या व्यक्तीने आयुष्यभर सत्याच्या शोधात अनेक संत, ग्रंथ आणि परंपरा आत्मसात केल्या. भक्तीच्या मार्गावर चालत असतानाही त्यांच्या मनात एकच प्रश्न कायम राहिला, परमेश्वर कोण आहे आणि तो कसा मिळतो? लहानपणापासून अध्यात्माची आवड असलेल्या उत्तमजींनी वारकरी संप्रदायाचा अभ्यास केला, अनेक साधू संतांची प्रवचने ऐकली. आळंदी आणि पंढरपूर येथे आश्रम स्थापन करून समाजसेवा, अन्नदान आणि कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून लोकांना ज्ञानदान देण्याचे कार्य त्यांनी केले. पण एवढं करूनही त्यांच्या मनातील समाधानाचा शोध अपूर्णच राहिला. अचानक 2012मध्ये त्यांच्या आयुष्यात एक वळण आलं. एका मित्राच्या आग्रहावरून त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे प्रवचन ऐकायला सुरुवात केली. पहिल्या काही दिवसातच त्यांना जाणवलं, ज्याचा शोध ते आयुष्यभर घेत होते ते सत्य संत रामपालजी महाराज यांनी भगवद्गीतेच्या प्रमाणाने स्पष्ट करून सांगितलं आहे. त्यानंतर त्यांनी 22 मार्च 2012 रोजी संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुमंत्र घेतला आणि त्यांचा संपूर्ण जीवन प्रवाह बदलला. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांना मनशांती, आत्मिक समाधान आणि मोक्षाचा स्पष्ट मार्ग सापडला. त्यांचे जीवनचक्र एका वेगळ्या दिशेने प्रवाहित झाले. तर आज त्यांचा हा अविश्वसनीय आध्यात्मिक प्रवास ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सतसाहेब.
आपलं नाव?
उत्तम संपतराव कदम.
आपण कुठून आलात?
मी सावेडी अहमदनगर इथून आलेलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी चार्टर्ड अकाउंटंट आहे. 1977मध्ये मी पासआउट झालो आणि 1978पासून मी प्रॅक्टिसला सुरुवात केली चार्टर्ड अकाउंटन्सीच्या आणि आत्तापर्यंत मी प्रॅक्टिस करत होतो. ह्या वर्षीपासून मी आत्ता आमची मुलं पण चार्टर्ड अकाउंटंट झालेली आहेत, त्यांच्याकडं हा भार सोपवून मी थोडासा ह्या भक्ती मार्गाकडं वळलेलो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी 22 मार्च 2012मध्ये घेतलेली आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेण्याच्या अगोदर मी थोडक्यामध्ये सांगण्याऐवजी थोडं विस्तृत सांगण्याचा प्रयत्न करतो. मला लहानपणापासूनच भक्तीची आवड होती आणि परमेश्वराचं शोध कार्य चालू होतं. परमेश्वर कोण आहे, कुठे आहे, कसा आहे ह्याची मला आवड होती आणि त्याप्रमाणे मी जो कोणी काही भक्ती सांगेल त्याप्रमाणे मी भक्तिमार्ग स्वीकारला होता. मी साधारणतः वारकरी संप्रदायाचा अनुकूल जी भक्ती आहे किंवा संत वाङ्मयाचा अभ्यास करणे किंवा वारीची जी परंपरा आहे त्याप्रमाणे भक्तिमार्गाचा स्वीकार केलेला होता. त्या अगोदर आमच्या गावी एक बालसन्यासी आनंदाश्रम स्वामी होते, आमच्या शेजारच्या गावामध्ये राहत होते. ते आमच्या घरी येऊन आमच्या आजोबांना प्रवचन सांगत असायचे ज्ञानेश्वरीवरती. आम्ही लहान असल्यामुळं आम्हाला ते काही समजत नव्हतं, परंतु आजोबा गेल्यानंतर आमचे वडील आणि काका स्वामी आनंदाश्रम स्वामींच्याकडं आळंदी येथे क्षेत्र संन्यास त्यांनी घेतलेला होता. त्या ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन घेत असत आणि त्याबरोबरच ज्ञानेश्वर महाराजांचं समाधीचं पण दर्शन घेत असत. मी लहान असताना मला ते घेऊन जायचे आणि जे संन्यासी होते ते प्रत्येक वेळेस सांगायचे की बा बॅटरी चार्ज करत जा, या ठिकाणी दर्शनाला येत जा, दर्शनाला आलं तर तुला ज्ञान होईल, तुला अध्यात्माची माहिती होईल आणि तुला सुख समाधान मिळेल, त्यासाठी वारंवार या ठिकाणी येत जा. अशाप्रमाणे लहानपण गेल्यानंतर मला ते प्रत्येक वेळेस सांगायचे की तू अध्यात्माचं ज्ञान शिकून घे, माहिती करून घे, संतांच्याकडनं तू विचारून घे किंवा अध्यात्म काय आहे आणि कशाप्रमाणे अध्यात्माचे संस्कार होत असतात. त्याप्रमाणे मी अहमदनगर येथे आल्यानंतर संतांची शोधाशोध सुरू केली आणि जे कोणी संत भेटतील त्यांच्याकडनं अध्यात्माचं शिक्षण घेण्याची त्यांना विनंती केली. ते मला विचारायचे, तुला काय शिकायचं आहे? तर मला अध्यात्माबद्दल काहीच माहिती नव्हती. मी त्यांना एवढंच म्हणायचो की मला फक्त अध्यात्माची माहिती पाहिजे, अध्यात्माचं ज्ञान पाहिजे, ते आपण मला देऊ शकाल का? त्याप्रमाणे त्यांनी जे काही साधू संत होते त्यांनी सुरुवातीला विचारसागर आणि वृत्तिप्रभाकर हे जे संत निश्चलदासजींचे दोन ग्रंथ आहेत, हे दोन ग्रंथ समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मी रोज सकाळी त्यांच्या घरी एक तास जात असायचो आणि विचारसागर समजून घ्यायचो. आणि दुसरे एक संत होते, ते आमच्या घरी येऊन मला वृत्तिप्रभाकर शिकवत असत. तर ज्यावेळेस मी विचारसागराचा पूर्ण अभ्यास संपलं केला त्यावेळेस असं लक्षात आलं की विचारसागरामध्ये विचारांचा तर सागर आहे, परंतु यामध्ये परमेश्वर कोण आहे, कुठं आहे, कसा आहे त्याच्याबद्दल जास्त माहिती काहीच दिलेली नव्हती. फक्त त्यामध्ये एवढंच सांगितलं होतं की ईश ईश्वर परमेश्वर किंवा ब्रह्म परब्रह्म परमक्षर ब्रह्म हे एकच परमेश्वर आहे, एकाच परमेश्वराची वेगवेगळी नावं आहेत आणि त्या परमेश्वराबद्दलसुद्धा जास्त माहिती ते सांगत नसायचे.
त्यानंतर वृत्ती प्रभाकर जो शिकलो गेलो, त्या वृत्ती प्रभाकरमध्ये सुद्धा वृत्तींचाच फक्त भाग सांगितलेला होता. त्यामध्ये परमेश्वराबद्दल काही माहिती नाही किंवा मनुष्याच्या वृत्ती कशा असतात, कशा प्रकारे त्याला ते आपल्याला ज्ञान प्राप्त होतं, वृत्तींचं ज्ञान कशा प्रकारे होतं, म्हणजे शब्दज्ञान किंवा कशा प्रकारे प्राप्त होतं, ह्या एवढ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. परंतु परमेश्वर कोण आहे हे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला सांगितलेलं नाही. मग वृत्ती प्रभाकर का शिकायचा असं मी सहज त्या साधूंना संतांना विचारलं की वृत्ती प्रभाकर का शिकायचा बा? काय नाही म्हणे, फक्त किंवा जे तुमची बुद्धी आहे ती बुद्धी तल्लक होते एवढ्यासाठीच हा वृत्ती प्रभाकर शिकायचा असतो. त्यानंतर मी संत वाङ्मय काही संतांच्याकडनं शिकून घेतलं, त्यांच्याकडनं उपनिषद, त्यानंतर पंचदशी अशा प्रकारचे वेदांताचे ग्रंथ पण समजून घेतली. परंतु हे एवढं समजूनसुद्धा मला खरं ज्ञान काही प्राप्त झालं नाही किंवा माझा जी शोध होता परमेश्वराबाबत तो काही मला पूर्ण मिळाला नाही. नंतर आम्ही ज्या ज्या वेळेस स्वामी आनंदाश्रम स्वामींच्या दर्शनाला आळंदीला जात असो त्यावेळेस ते मला नेहमी म्हणायचे की बा या ठिकाणी वारकऱ्यांच्यासाठी एखादा आश्रम तयार कर, आश्रम तयार कर असं सांगत असताना त्यांचाच एक शिष्य होता, त्याच्या मालकीची जमीन होती, तर त्यालाच त्यांनी विनंती केली की आम्हाला या ठिकाणी आश्रमासाठी काही जागा पाहिजे. मग त्या ठिकाणी आम्ही 10,000 स्क्वेअर फूटची जागा त्यांच्याकडनं विकत घेतली. ती विकत घेताना ते स्वामींनी सांगितलं की बा तुमच्या वैयक्तिक नावाने ती विकत घ्या, कारण या ठिकाणी बाकीचे लोक जर तुम्ही ट्रस्ट तयार केला, सार्वजनिक विश्वस्त तयार केला तर हे लोक तुम्हाला फसवतील आणि तुम्हाला बाहेर काढून देतील, म्हणून ही जी जागा आहे ती तुम्ही तुमच्या वैयक्तिक नावानं करा आणि या ठिकाणी आश्रम तयार करा. त्याप्रमाणे 1990-91मध्ये आम्ही तो आश्रम तयार केला. त्याला नावसुद्धा आनंद आश्रम असंच दिलं. आणि त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस दरवर्षी आम्ही त्या ठिकाणी 8 दिवस ज्ञानेश्वरी पारायण, गाथा पारायण, श्रीमद भागवत पारायण अशा वेगवेगळ्या ग्रंथांचं पारायण करत असो आणि त्याच ठिकाणी कीर्तन प्रवचन हे कार्यक्रमसुद्धा करत असायचो. ज्ञानदान देण्याचं कार्य करत असायचो आणि त्याचप्रमाणे अन्नदानाचं पण त्या ठिकाणी कार्य करत असायचो. जे काही भाविक भक्त येतील त्या भाविकांना राहण्याची सोय, जेवणाची सर्व प्रकारची सुविधा आम्ही उत्पन्न करून देत असत. तर असे 1991-92पासून तर 2011पर्यंत आळंदीला आम्ही दरवर्षी 2-3 2-3 पारायण करत असायचो. प्रत्येक पारायण हे 8 दिवसाचं असायचं आणि त्या 8 दिवसामध्ये आम्ही वेगवेगळे प्रकारचे ग्रंथ लोकांना समजून सांगत असायचो आणि त्यामध्ये माझा सहभागसुद्धा 100% मी तिथं उपस्थित असायचो आणि मी सुद्धा त्यांना सांगण्याचा प्रयत्न करायचो.
त्यानंतर 2002मध्ये आनंदाश्रम स्वामींनी देह ठेवला, त्यांनी ते वारले त्या 2002मध्ये. म्हणून त्यांच्या समाधीसाठी आम्ही सुरेगाव तालुका श्रीगोंदा येथे समाधीस्थल तयार केलं. त्यासाठी सुद्धा मी भरपूर योगदान दिलेलं आहे. भरपूर प्रकारचं त्यांचं समाधीस्थान, त्यानंतर राहण्यासाठी जागा, प्रवचन कीर्तनासाठी हॉल, सर्व प्रकारच्या सुविधा तयार करून दिलेल्या होत्या आणि आहेत अजून पण. आणि त्या ठिकाणी सुद्धा ज्या ज्या वेळेस त्यांचा कार्यक्रम असायचा दरवर्षी आम्ही ज्ञानेश्वरी पारायण आणि भजन कीर्तन हे कार्यक्रम करत असायचो. 2002पासून तर 2011पर्यंत हे सर्व कार्यक्रम मी केलेले आहेत. 2007 सालीसुद्धा आम्ही पंढरपूर येथे मोठा आश्रम तयार केला. त्या ठिकाणी वारकऱ्यासाठीच तो तयार केला होता आणि त्या ठिकाणी जवळजवळ 1 एकर जागा आम्ही विकत घेतली होती आणि त्या ठिकाणी सुद्धा ज्ञानेश्वरी पारायण आणि भजन कीर्तन प्रवचन हे सर्व कार्यक्रम आम्ही तयार करत असो आणि लोकांना राहण्याची खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था आम्ही पाहत असो. लोकांच्याकडनं कोणाकडनंही इतकी वर्ष आम्ही एक पैसासुद्धा घेतला नाही. ही जी सेवा होती ही सेवा आम्ही आमच्या स्वतःच्या पैशातून, आम्ही आमच्या स्वतःच्या कमाईतून करत असू. परंतु ज्यावेळेस मी पहिला आश्रम तयार केला 90-91मध्ये, त्याची वास्तुशांती होती, त्यावेळेस हरिभक्तपरायण साखरे महाराज हे आम्हाला भेटले आणि त्यांनी सांगितलं किंवा तुम्ही अनुग्रह घेतल्याशिवाय तुम्हाला वास्तुशांती करता येणार नाही, म्हणून त्यांनी आम्हाला अनुग्रह दिला. आम्ही मनामध्ये इच्छा नसताना सुद्धा त्यांनी अनुग्रह दिला, कारण किंवा आम्हाला जे गुरु करायचे होते, आमची जी श्रद्धा होती, आम्हाला ज्या गुरूंच्याबद्दल आपुलकी होती किंवा आम्ही जे गुरुपदावरती ज्यांना मानत होतो असे जे आनंदाश्रम स्वामी होते, तर त्यांनी मला कधीही दीक्षा दिली नाही. कारण आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांना विचारायचो की आम्हाला अनुग्रह द्या, दीक्षा द्या, तर त्यांनी प्रत्येक वेळेस मला सांगायचे की बा तुम्हाला अनुग्रहाची काही जरूर नाही, मी तुम्हाला अनुग्रह देऊ शकत नाही, तुम्हाला जो कोणी देणार आहे तो देणार आहे, आज तर मी तुम्हाला अनुग्रह देऊ शकत नाही. तर अशा वेळेस साखरे महाराजांनी ज्यावेळेस त्या वास्तुशांती होती त्यावेळेस आम्हाला समाधीवरती माळ ठेवून अनुग्रह दिला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र दिला. आणि तो मंत्र मी जवळजवळ 15 ते 20 वर्ष त्या मंत्राचं मी स्मरण केलं, नामस्मरण केलं. परंतु असं निदर्शनास आलं किंवा ह्या मंत्रामध्ये काहीही, ह्या मंत्रापासून काही लाभ होत नाही, म्हणून तो मंत्र मी सोडून दिला आणि ज्ञानेश्वर महाराजांनाच हे गुरुस्थानी मानून त्या ठिकाणी मी ज्ञानेश्वर महाराजांची भक्ती करू लागलो.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही आळंदीमध्ये आश्रम तयार केला वारकरी पंथासाठी, पंढरपुरामध्ये आश्रम तयार केला वारकरी समुदायासाठी, ते ह्या आश्रम स्थापन करण्यासाठी तुमचा काय उद्देश होता, काय हेतू होता?
लोकांची सेवा करणं, लोकांना ज्ञान मिळणं, अन्नदान करणं एवढाच फक्त माझा हेतू होता. किंवा लोकांना ज्ञानेश्वरी समजत नाही, भगवद्गीता समजत नाही किंवा श्रीमद भागवत समजत नाही, त्याचा मराठीतून अर्थ सांगून लोकांना ते ग्रंथ कशाबद्दल लिहिलेले आहेत, त्या ग्रंथामध्ये काय लिहिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण काय करायला पाहिजे हे लोकांना समजावं, एवढाच माझा उद्देश होता. बाकी त्यापासून माझा मोठेपणा मिळावा किंवा मला लोकांनी मोठं म्हणावं अशी माझी अजिबात इच्छा नव्हती. किंवा मी महाराज व्हावं किंवा मी जरी ज्ञान सांगत असलो तरी महाराज म्हणून मी कधीही वागलो नाही. हे माझे जे कपडे असे आहेत ह्या कपड्यावरच मी त्या ठिकाणी पण वावरलो आणि महाराज म्हणून मी स्वतःला कधीही म्हणून घेतलं नाही आणि मी कोणालाही दीक्षा दिलेली नाही.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही सत्संग करत होतात, प्रवचन करत होतात, तर त्या प्रवचनाला, त्या सत्संगाला साधारणतः किती लोकांची उपस्थिती असायची?
मी ज्या ज्या वेळेस प्रवचन करायचो त्या त्यावेळेस साधारणतः 500 ते 1000 लोकांची उपस्थिती असायची. कारण मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये मला बोलवत असायचे आणि मी कोणाकडनं एक पैसाही घेत नसायचो. स्वतःच्या वाहनामध्ये जात असायचो, स्वतःच्या वाहनाने येत असायचो आणि कोणी काही जरी देण्याचा प्रयत्न केला, पैसे देण्याचा प्रयत्न केला तरी मी कोणाकडनं काही पैसे घेत नव्हतो आणि त्यामुळं मला बऱ्याच ठिकाणाहून बोलवणं यायचं. आणि साधारणतः 1992पासून तर 2011पर्यंत जवळजवळ मी हजारो प्रवचन आणि थोडीफार कीर्तनं केलेली आहेत.
सर, तुम्ही सांगत आहात की तुम्ही एक कीर्तनकार म्हणून कार्य केलं आणि समाजाला उद्देशून तुम्ही भक्ती साधना शिकवली, तर असं असताना तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या साधनेत कसे काय आला?
एवढं असूनसुद्धा ज्यावेळेस माझी मनस्थिती असमाधानी असायची, आर्थिक स्थिती जरी बेताची होती तरी मनाला जे समाधान पाहिजे किंवा मनामध्ये जे काही शंकांचं कावर असायचं किंवा परमेश्वराबद्दलची जी काही मिळवण्याची लालसा असायची ती माझी कधीही पूर्ण झालेली नव्हती. अशा वेळेस एक आमचेच वारकरी संप्रदायातले मित्र घरी आले आणि त्यांनी साधारणतः फेब्रुवारी 2012मध्ये आमच्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं की आपण जी भक्ती करतो ती चुकीची आहे. त्यावेळेस आमची भक्तमती म्हटली की बा तुम्ही बाहेर जा, आम्हाला तुमचं काही ऐकायचं नाही. तर तुम्ही जे काय बोललात किंवा आमचं कारण काय होतं किंवा आम्ही रोज भगवद्गीतेचा 2-3 अध्यायाचा पाठ केल्याशिवाय आणि ज्ञानेश्वरीचं पारायण केल्याशिवाय आम्ही पुढं जात नव्हतो. सकाळी उठल्याबरोबर आंघोळ केल्याबरोबर आम्ही गीता आणि ज्ञानेश्वरी दोघांचंही पारायण करायचो. त्यामुळं भगवद्गीता पूर्ण पाठ झालेली होती आणि ज्ञानेश्वरीचं पूर्ण माहिती झालेली असल्यामुळं ज्यावेळेस त्यांनी असे शब्द वापरले त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुमचं काय ऐकायचं नाही, तुम्ही जावा म्हणून. तरी पण मी भक्तमतीला सांगितलं किंवा गुरुजी काय सांगतात बा, आपली कुठं चुकते बा, एवढं तर आपल्याला बघायला पाहिजे, एवढं तर ऐकायला पाहिजे. म्हणून मी त्यांना विनंती केली किंवा तुमच्याकडे काही पुस्तक असेल किंवा CD असेल किंवा प्रवचन असतील कोणा संतांची तर ती मला द्यावा पाहायला ऐकायला. मग आम्ही त्यांनी एक वर्षाचं एक CD गुरुजींच्या आश्रम संत रामपालजी महाराजांच्या आश्रमातून आणली होती. ती CDचा बॉक्सच्या बॉक्स आमच्याकडे दिला. मग फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण महिन्यामध्ये आम्ही तो पूर्ण CD सर्वच्या सर्व CD मी आणि भक्तमती दोघांनीही ऐकल्या. आणि त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आपण ज्या परमेश्वराचा शोध घेत होतो तो हाच परमेश्वर आहे किंवा जो आत्तापर्यंत आपल्याला समजला नाही आणि आत्तापर्यंत कोण परमेश्वर आहे बुवा, आपण ब्रह्म कोण आहे बुवा किंवा बाकीचा जो परमेश्वर उत्पत्ती करताय तो आपल्याला समजला नव्हता. तर हा या ठिकाणी संत रामपालजी महाराजांनी आपल्याला समजून सांगितलेलं आहे. त्यामुळं ह्या भक्तिक्रममध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जाणं गरजेचं आहे. मग त्याच वेळेस आम्ही त्या वारकरी भक्तांना विचारलं की बा आम्हाला हे जायचं आहे तर तुम्ही कधी जाणार आहे? तर ते म्हणे मी 21 मार्चला इथून जाणार आहे म्हणे, त्यावेळेस तुम्ही तिकीट काढा. तर 21 मार्चमध्ये जवळजवळ एक महिनाभरसुद्धा आमची थांबायची तयारी नव्हती, परंतु काही नाविलाज होता म्हणून त्यांच्याबरोबर जाणं आम्हाला गरजेचं होतं. कारण आम्हाला कुठं जायचं कुठं नाही काही माहिती नव्हतं, कसं जायचं ते पण माहिती नव्हतं. म्हणून आम्ही रेल्वेची त्यांच्याबरोबरची 21 मार्चची 2012ची तिकीटं काढली आणि 22 मार्चला आम्ही तिथं पोहोचलो आणि 22 मार्च 2012 रोजी आम्ही सद्गुरू संत रामपालजी महाराज यांची दीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत होतात की तुम्ही वारकरी समुदायाशी निगडीत होतात आणि आज महाराष्ट्रामध्ये वारकरी समुदायाला एक मोठं स्थान आहे, असं असताना तुम्ही संत रामपालजी महाराजांची दीक्षा का घेतली?
हा त्याला कारण म्हणजे ज्ञानाच्या दृष्टीने जर आपण विचार केला किंवा संत रामपालजी महाराजांनी जे ज्ञान दिलं किंवा संत रामपालजी महाराजांनी भगवद्गीतेच्या अनुसार जे ज्ञान दिले बाबा, भगवद्गीता सांगणारा प्रभू काय म्हणतो, बौनी वे मे व्यतीताने जन्माने तो अर्जुन तान्यम वेद सर्वाने न तम वेत्थ परंतप. म्हणजे हे अर्जुना, तुझे आणि माझे पुष्कळ जन्म झालेले आहेत, मला ते सर्व आठवतात परंतु ते तुला आठवत नाहीत. आणि माझे जे जन्म आणि कर्म आहेत ते माझे अलौकिक कर्म आहेत. आणि चौथ्या अध्यायातला 34व्या श्लोकामध्ये काय सांगतात किंवा तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षिते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः.
म्हणजे हे अर्जुना, त्या सद्गुरूंची सेवा शुश्रूषा करून निष्कपट भावानं त्यांना शरण जाऊन तू त्यांच्याकडनं ते ज्ञान ऐकून घे, ते तुला त्या ज्ञानाचा उपदेश करतील. आणि कोण तत्वदर्शी संत आहे तर 15व्या अध्यायातल्या पहिल्या श्लोकामध्ये सांगितले, ऊर्ध्वमूल अधशाखम अस्वस्थम प्रावरव्यम छंदाशय पर्णानी यस्तम स वेद वेदवित. किंवा वरती मूळ आणि खाली शाखा असलेल्या संसार वृक्षाला सर्व अंगानं सर्व बाजूनं तो जो जाणतो तो तत्वदर्शी संत आहे. तर या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा संसार वृक्षाचं वर्णन केलेलं आहे. साखरे महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा संसार वृक्षाचं चित्र काढलेलं आहे आणि त्या संसार वृक्षामध्ये मूळ जो दाखवलेला आहे परमेश्वर, तो ब्रह्म दाखवलेला आहे. परंतु गुरुजींनी सांगताना ब्रह्म, परब्रह्म आणि परमअक्षर ब्रह्म हे तीन वेगवेगळे परमेश्वर आहेत, हे तीन वेगवेगळे भगवान आहेत, हे आपल्याला 15व्या अध्यायामध्येच आपल्याला सिद्ध करून दाखवलेलं आहे. किंवा 15व्या अध्यायामध्ये तीन भगवान सांगितलेले आहेत. 15व्या अध्यायातला 16वा आणि 17वा श्लोक काय सांगतो की द्वामिमो पुरुषो लोके क्षरचाक्षर एवच क्षर सर्वांनी भूतानी कूटस्थो क्षर उच्यते. या पृथ्वीवरती क्षर आणि अक्षर असे दोन पुरुष म्हणजे भगवान आहेत. आणि त्याला उदाहरण दिलेलं आहे किंवा जे शरीर आहे ते नाशवान आहे आणि जो जीव आहे तो अविनाशी आहे. आणि 17व्या श्लोकामध्ये, 15व्या अध्यायातल्या 17व्या श्लोकामध्ये किंवा उत्तम पुरुषा अन्य परमात्मे इति उदारते यो लोकत्रयमावश्य विवर्ते विश्वरः. तर उत्तम पुरुष ह्या दोघांपेक्षा वेगळा परमेश्वर आहे जो तिन्ही लोकांमध्ये भरून पुरून उरलेला आहे आणि सर्व लोकांचे पालनपोषण करणारा असा तो परमेश्वर म्हटला जातो. अशा प्रमाणात तीन परमेश्वर सांगितलेले असताना सुद्धा वारकरी संप्रदायामध्ये तिन्ही मिळून एकच परमेश्वर आहे हेच ते सांगतात. आणि तो परमेश्वरसुद्धा जो ब्रह्म सांगतात तो पण कोणी सांगत नाही, त्याच्याबद्दलसुद्धा कोणालाही ज्ञान नाही. त्यामुळं मला असं वाटलं की आपण ज्ञानाच्या दृष्टीनं जर पाहिलं तर सद्गुरू संत रामपालजी महाराजांनी जे ज्ञान दिलेलं आहे ते भगवद्गीतेच्या अनुसार, वेदाच्या अनुसार, हे जे वेदामध्ये सुद्धा तेच सांगितलेलं आहे किंवा सद्गुरूंना शरण जाऊन तुम्ही ते ज्ञान त्यांच्याकडनं समजून घ्या, हे ज्ञान माझ्याकडं नाही. म्हणजे वेदसुद्धा नेती नेती करतात, भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगतात किंवा हे ज्ञान माझ्याकडं नाही, सद्गुरूंच्याकडनं तुम्ही समजून घ्या. आणि ते सद्गुरू जे आहेत ते तत्वदर्शी संत जे आहेत ते संसारवृक्षाचं पूर्ण रूपानं पूर्ण अंगानं जे वर्णन करतात असे ते तत्वदर्शी संत आहेत. आणि ह्या पृथ्वीवरती तत्वदर्शी संत जे आहेत ते फक्त एकच तत्वदर्शी संत आहेत, ते म्हणजे संत रामपालजी महाराज. किंवा संसारवृक्षाचं वर्णन ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा केलेलं आहे आणि त्याच संसारवृक्षाचं वर्णन संत रामपालजी महाराजांनी सुद्धा केलेलं आहे. दोघांचं जर समोरासमोर संसारवृक्ष जर त्याचं जे चित्र आपण समोरासमोर ठेवलं तर ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्याला मूळ परमेश्वर ब्रह्म सांगितलेलं आहे आणि संत रामपालजी महाराजांनी आपल्याला जो मूळ पुरुष आहे तो परमक्षर ब्रह्म सांगितलेला आहे. जो दुसरा जो आहे तो परब्रह्म सांगितलेला आहे आणि जो ब्रह्म आहे तो शाखा रूपानं सांगितलेला आहे. तर एवढा मोठा फरक जो आहे तो फरक आत्तापर्यंत कोणाच्याही लक्षात आलेला नव्हता. सतयुग, त्रेता आणि द्वापरयुग तिन्ही युगं संपली आणि कलियुगाची सुद्धा आता एवढी वर्षे गेलेली आहेत, तरीसुद्धा हे ज्ञान आत्तापर्यंत कोणाकडेही नव्हतं. ते ज्ञान फक्त आणि फक्त संत रामपालजी महाराज यांच्याकडेच ते ज्ञान पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं आणि अनुभवायला मिळालं. भगवद्गीतेमध्ये जे सांगितलेलं आहे किंवा ऊर्ध्वमूल अधशाखम अस्वस्थम प्रावरव्यम छंदाशी यस्य पर्णानि यस्तम स वेदवित, म्हणजे तत्वदर्शी संत कोण आहे त्याची व्याख्या दिलेली आहे. आणि जो चारी वेद, 6 शास्त्र आणि 18 पुराणं यांचा जो अभ्यास करतो किंवा ज्यांना जे माहिती आहेत, पूर्ण ज्ञान आहे, असे जे सद्गुरू आहेत त्यांनाच फक्त तत्वदर्शी संत असं म्हटलं जातं. आणि त्यांना पूर्ण अंगानं तो संसारवृक्ष मूळ परमेश्वर कोण आहे, खोड रूपानं परमेश्वर कोणता आहे आणि मोठ्या फांदी रूपानं परमेश्वर कोण आहे, ब्रह्मा विष्णू महेशची स्थिती काय आहे आणि आपली सर्व जीवांची काय स्थिती आहे, हे फक्त संत रामपालजी महाराजांनीच वर्णन केलेलं आहे. इतर कुठल्याही संतांना याचं वर्णन केलेलं नाही किंवा आत्तापर्यंत त्यांना ते समजलेलं नाही.
सर, तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज आज पृथ्वीच्या पाठीवर एकमेव तत्वदर्शी संत आहे आणि त्यांच्याकडनंच अनुग्रह किंवा त्यांच्याकडनं सद्भक्ती घेतली पाहिजे. तर तुम्ही जी सद्भक्ती घेतली, तर तुमची सद्भक्ती घेतल्यानंतर जी परमेश्वराची तुमची ओढ होती ती पूर्णपणे संपली का? की तुम्हाला कळाला का की परमेश्वर कोण आहे आणि कसा आहे, त्याची साधना काय आहे?
हा, यामध्ये कसं सांगितलेलं आहे किंवा परमेश्वराला जाण्याचा मार्ग कोणता आहे हे सुद्धा भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये 17व्या अध्यायातला 23वा श्लोक जो आहे, ओम तत्सत इति निर्देशो ब्रह्मण श्रीविद स्मृतः ब्राह्मणा तेन वेदाशे यज्ञाशे वितापुरा, हा जो श्लोक आहे, ओम तत् आणि सत असा 3 अक्षरांचा सच्चिदानंद घन ब्रह्माचा मंत्र सांगितलेला आहे. ह्या मंत्राबाबत आत्तापर्यंत कोणीही त्याचा उच्चार केलेला नाही. ओमचा सुद्धा कोणी उच्चार करत नव्हतं किंवा ओमची दीक्षासुद्धा कोणताही गुरु देत नव्हता किंवा रामकृष्ण हरी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे मंत्र हे गुरु देत होते, परंतु ओमचा मंत्र जो आहे तो देण्याचा अधिकार कोणालाही नव्हता आणि कोणीही देत नव्हतं. त्यामुळं हा ब्रह्माचा जो मंत्र आहे ओम आणि परब्रह्माचा मंत्र आहे तत् आणि परमक्षर ब्रह्माचा जो मंत्र आहे सत, हे 3 प्रकारचे मंत्र आत्तापर्यंत कोणाकडेही नव्हते. ते फक्त संत रामपालजी महाराज यांच्याकडंच तत् आणि सद याला हे जे सांकेतिक शब्द आहे त्याला वेगळे शब्द, त्यांचे जे यथार्थ मंत्र आहेत ते यथार्थ मंत्र फक्त संत रामपालजी महाराज यांच्याकडेच आहेत. इतर कोणालाही आत्तापर्यंत हा सच्चिदानंद घन ब्रह्माचा जो मंत्र आहे तो समजलेला नव्हता. कबीर साहेबांनी पूर्ण ज्ञान दिलेलं आहे की जे परमेश्वर आहेत कबीर साहेब, किंवा जे वेदामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी त्यांचं वर्णन आलेलं आहे, किंवा कबीर साहेब परमेश्वर असतानासुद्धा त्या ठिकाणी एक संत म्हणूनच आपण मानलेलं होतं. आत्तापर्यंत कबीर साहेबांचा परिचय आपल्याला दिलेला नव्हता, माहिती नव्हता. तो संत रामपालजी महाराजांनी कबीर साहेबच हे पूर्ण परमेश्वर आहेत हे आपल्याला वेदानुसार आणि सर्व ग्रंथानुसार आपल्याला समजून सांगितलेलं आहे, आपल्यासमोर दाखवून दिलेलं आहे आणि आपल्यासमोर सिद्ध केलेलं आहे.
सर, संत रामपालजी महाराजांकडनं जी आपण सद्भक्ती घेतली, त्या सद्भक्तीपोटी आपल्याला काय काय लाभ प्राप्त झाले?
त्या सद्भक्तीपोटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे परमेश्वर भेटला. परमेश्वर कोण आहे, कुठं आहे आणि परमेश्वरापर्यंत जाण्याची साधना काय आहे हे त्यावरून समजून आलं. त्यानंतर या ठिकाणी जे काही मनाची चंचलता होती, जे काही मनाची ओढ होती किंवा मनाची असमाधान वृत्ती होती, मनात नाना प्रश्नांची ये जा चालू होती, ती सर्व मिटलेली आहे आणि या ठिकाणी पूर्ण समाधान प्राप्त झालेलं असल्यामुळं या ठिकाणी परमेश्वराची प्रचिती येते आणि या ठिकाणी मोक्षाचा मार्ग पण आपल्याला दिसायला लागतो, आपल्याला माहिती होतो.
सर, जसे तुम्ही सांगत होतात की तुम्ही वारकरी पंथामध्ये बरेचसे वर्ष तुम्ही स्पेंड केले, त्यांची भक्ती साधना केली. आता तुम्ही संत रामपालजी महाराजांच्या सान्निध्यात आहे, त्यांची भक्तिमार्ग स्वीकारली आहे, तर आपल्या जुन्या सहकाऱ्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
वारकरी सहकाऱ्यांना मी एवढीच विनंती करू शकतो किंवा संत रामपालजीसुद्धा हे परमेश्वर कबीर साहेबांनीच पाठवलेले आहेत. परमेश्वर कबीर साहेबच त्या ठिकाणी, कारण हे जे ज्ञान आहे हे ज्ञान परमेश्वराशिवाय कोणीही सांगू शकत नाही. कारण काय होतं किंवा परमेश्वर आले तरच आपल्याला हे ज्ञान समजतं, इतर वेळेस हे ज्ञान कोणालाही माहिती नसतं. त्यामुळं या ठिकाणी परमेश्वर स्वतः आलेले आहेत आणि ते आपल्याला सर्व अंगानं सर्व ज्ञान समजून सांगत आहेत आणि सर्व शास्त्रासकट म्हणजे सर्व शास्त्र समजून सांगतात आणि परमेश्वर कोण आहे हे समजून सांगतात, दाखवतात आणि पुरावे आपल्याला दाखवून आपलं समाधान करतात. आणि म्हणून संत रामपालजी महाराज हेच पूर्ण संत आहेत, हेच तत्वदर्शी संत आहेत आणि हेच खरे सद्गुरू आहेत. म्हणून यांच्याकडं नामदीक्षा घेऊन आपण सर्वांनी आपापलं कल्याण करावं एवढी मी आपल्या सर्वांना प्रार्थना करू इच्छितो.
सर, जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा अनुग्रह घ्यायचा असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा किंवा अनुग्रह कसा घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे बऱ्याच TV चॅनलवरती प्रवचन चालू आहेत.
आणि त्या प्रवचनामध्ये जी काही खाली पट्टी चालू असते त्याच्यावरती आश्रमाचे नंबर दिलेले आहेत, फोन नंबर दिलेले आहेत. आपण त्या नंबरवरती फोन करून नजीकच्या नामदान सेंटरची माहिती करून घेऊ शकता, ओळख करून घेऊ शकता आणि त्या ठिकाणी जाऊन आपण दीक्षा घेऊ शकता आणि आपण आपलं कल्याण करू शकता.
ही जी दीक्षा आहे किंवा हा जो गुरुमंत्र आहे, त्या गुरुमंत्रासाठी काय खर्च येतो?
ह्या गुरुमंत्रासाठी कुठल्याही प्रकारचा खर्च येत नाही. जे काही मंत्रकार्ड किंवा भक्तिबोध किंवा बाकीचं जे काही सामुग्री लागते भक्तीसाठी आवश्यक, ही सर्व संत रामपालजी महाराज फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे निःशुल्क आपल्याला देतात.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.